वेळ वेळच झोपून राहा तुम्ही तुम्ही घ्या लाईव्ह. मग हे घड्याळ करा दुरुस्त.
केलती ना मगाशी तर लावली होती, ते डबल बंद पडली. मग लावली होती ना बरोबर, ते शेलच गेला.
मग आता आता कसं समजा सकाळून जागाच नाही येत ना.
पण जागत आपल्या मोबाईल मध्ये पाहायचं ना.
हो, मी त्याच्यात पाहिलं. बोला रे पटापट सगळ्यांनी, लवकर लवकर कमेंट करा.
काय करू, चार जण पाहून राहिले पण कमेंट नाही करू राहिलं कोणी.
कमेंट नाही करू राहिले ना. वैभव दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालंय का जेवण वगैरे तुमचं? लाईक डन करत चला सगळ्यांनी, स्क्रीनला डबल टच करून. झाले का जेवण? हो रवी दादा, तुमचं झालंय का दादा जेवण? काय कमेंट करू? प्रदीप दादा हाय, नमस्कार दादा. झाले का जेवण तुमचं? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद रवी दादा. बाकीच्यांनी पण लाईक डन करा.
जेवले काय, पाणी पिले काय?
जेवले काय तुम्ही? पाणी पिले काय तुम्ही? काय करू राहिले तुम्ही?
हम्म, कु कुठे गेलते?
कुठे गेलते तुम्ही?
ऊन कशी आहे?
ऊन कशी आहे तुमच्या इकडे? अरे बापरे, चहा पाठवला काय?
हवा हवा कशी आहे?
बरं बरं बरं. ऊन पाणी कसं आहे तुमच्या इकडे? हवा कशी आहे तुमच्या इकडे? सांगा बरं पटापट सगळ्यांनी.
आम्ही जेवल्यावर पाणी नाही दारू पितो. <laughs> जेवल्यावर पाणी पितात, दारू पित नसतात. जेवण झालं का ताई? हो गंगाधर दादा, तुमचं झालंय का जेवण? झालं बाप्पा जेवण. लाईक करा सगळ्यांनी, आलेच आहात तर स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. झोप येऊ राहिली बाय मले.
कॉमेडी व्हिडिओ टाकतो नुसतं.
आमच्या इकडे हवा पण कधी आहे दिसत नाही, तर सांगितले असते कशी आहे ते. <laughs> आमच्या इकडे बी हवा आहे पण आम्हाला बी दिसत नाही.
नाही, आमच्याकडे दिसते राजा.
दिसते कधी कधी दिसते ते.
कोमट कोमट.
कोमट कोमट, गरम गरम, थंडी थंडी अशी दिसते आम्हाले बापा.
हम्म.
आमच्या इकडची दिसते बा हवा आम्हाले. कोमल, हॅलो कोमल, परत आल्याबद्दल धन्यवाद. कोमल परत आली, तू लाईक कर. जेवली काय? लाईक डन करा सगळ्यांनी, ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी. लाईक करा, लाईक करा. रेड्डी बोलो सबको बोलते. हा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. झोपून राहिले पुरते, काही येऊन नाही राहिलं कोणी लाईवले. जेवणच करत आहे. हा का कोमल, काय जेवत आहे माय? तुमच्याकडे हवा दिसते, मग आमच्याकडे का नाही दिसत? आमच्या इकडे दिसते. या जेवायला. अमृत जेव माय, अमृत जेव माय कोमल.
आमच्याकडे दिसते बा.
आमचं झालं माय जेवण, आमचं लवकरच असते.
हा बा, हा बा, हे कूलर मधून निघून राहिलं. हा बा, हा बा, हा बा हे.
हवा हवा बा, कूलरमधून कशी हवा निघून राहिली, भुर्र पा कशी दिसू राहिली आम्हाला भुर्र हवा. आणि तुम्ही म्हणता तुमच्या इकडे हवा दिसत नाही, आमच्या इकडे कूलरमधली हवा दिसते आम्हाला.
सकाळी सकाळी तर गुलाबी हवा दिसते.
सकाळी सकाळी तर गुलाबी गुलाबी हवा आहे आमच्या इकडे, गुलाबी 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 शराबी. बोला पटापट सगळ्यांनी. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा.
वरण भात चपाती आणि आंबा रस. अरे बापरे, मस्त मस्त जेवण आहे माय. मस्त आहे कोमल जेवण. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. नारायण दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? रामकृष्ण हरी. लईच भारी माणूस आहे राव तुम्ही. पाहिले लाईव्ह चालू केला, परत बंद केला, परत चालू केला. माणसाने यावं का नाही लाईव्ह?
अरे नाही ना त्याच्यात कोणा नाही लिंक नाही पाठवलं गड्या.
<laughs> त्याने पहिलीच दिली लिंक पाठवून. पाठवली नाही का?
पाठवलीच नाही.
हो काय? मी म्हटलं पाठवलीच काय लिंक. पहिला बंद केला, त्याच्यात कोणीच नव्हतं म्हणून मग परत चालू केलं.
जेवण झालं का तुमचं ताई? झालं झालं हो, झालं झालं.
झालं हो दादा जेवण. म्हणून परत लाईव्ह चालू केली माय नारायण दादा. मग काय करता, कोणी दिसूनच नव्हतं राहिलं त्याच्यात.
आता पाठवतो एका एकाला लिंक. एवढं गरम हुंडाल साजलंच गरम हुंडाला बा. आणि म्हटलं अशी झोप येते का काही सांगू नका, विचारू नका.
बोलो बोलो अल्लाह अकबर अल्लाह. बोलो बोलो दादा, झालं का जेवण? कोमलताई, जेवताना कमेंट करू नका, नाहीतर तोंडाऐवजी नाकामध्ये घास जाईल. नाही नाही, जात नाही, जात नाही. काल का बरं सुट्टी मारली तुम्ही?
काम होतं, काम होतं थोडंसं.
काम होतं ना नारायण दादा, आताही बी जिवारच आलं मले.
दुसरं वेगळं काम, दुसरं काम होतं वेगळं म्हणून.
कोणी येऊन नाही राहिलं लाईवले तर. लाईक नाही करत काही नाही काही नाही, मग माया ते जिवार. लाईक डन करो जल्दी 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 जल्दी. जुन्यत दादा कुठे हरपले वा? हे पोरगी बोलते मस्त.
हम्म.
हे नाही बोलत, पोरगीच बोलते.
ते फक्त तिथे ते करते.
हम्म. जय श्रीराम, जय श्रीराम. काम कुठे, घरीच होतं का भारत पाकिस्तानच्या बाउंड्रीवर होते?
घरीच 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 होतं.
घरीच घरीच. जय श्रीराम कोमल. लाईक डन करा पटपट पटपट, स्क्रीनला डबल टच करून. पटपट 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 स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा, सुपर चॅट सुपर स्टिकर करा.
भारत पाकिस्तानच्या बाउंड्रीवर झालेलं आहे आपल्याला. आपलं भाग्य लागते, आपलं भाग्य नाही तेवढं. नारायण दादा डबल डबल स्लो चालला सायला.
हो.
पहिले जसं होत होतं का तसं स्लो झालं आमचं चॅनल.
हम्म. याले बी करा. हा अक्षय जाय भाऊ, झोप माय घरी. अति नको पकडू बे, घरी जाऊन पकड. जय शिवा छत्रपती शिवाजी महाराज की जय. लाईक डन करा पट पट पट, स्क्रीनला डबल टच करून. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा.
तेच आहे ना. हाय हॅलो उमेश दादा, नमस्कार. झालं का जेवण? व उद्या राव उद्या राव दाजी एकदा पाकिस्तान लाईन नखरे करू लागला, त्याला एकदा संपून टाका आता.
हो हो पाकिस्तानवाले गेले का?
गेला गेला तो.
गेले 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 ते त्याच्या घरी.
गेले गेले गेले. अकरा number like done. Thank you Kanifnath दादा.
ओ माय, भेळ बनवली होती का कोमल?
कोमल भेळ होती की काय होय व?
बापरे, अरे बापा रे.
भेळ नाही व ते, भेळ नाही ना, मॅगी होय ना.
मॅगी मॅगी मागे
त्या मॅ मॅगीवर मिरच्या तर लस टाकल्या माय कोमल.
मिरच्या नाही, हिरवा कांदा आहे ना तो.
नाही व, मिरच्या बी आहे ना. थांबा पा, मिरच्या दिसते की नाही? ह्या मिरच्या दिसल्या
एक दोनच आहेत लाईन, दोन तीन आहे.
हे का मिरच्या आहेत ना सगळ्या तिनं टाकेल.
माय व माय, लयच भारी बनवली होती व माय.
आणि कांदा, मिरच्या आणि कांदा देणं माय उलीशी. कामगार दिन निमित्त सर्व यूट्यूबवरील कामगारांना कामावर दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बरं बरं,
कामगार दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लाईक डन करा. जेवण झालं का? झालं झालं. दुकान चेंज के हा दुकान चेंज केलं ना, रामनगरमध्ये आहे. जगाच्या पाकिस्तानाचे नामोनिशान संपवायची ताकद फक्त भारतामध्ये आहे.
हो.
तली हुई मिरची, हा तली हुई मिरची आहे ते. ताट होता आणि परत दिला होता, त्याला काय म्हणतात? चतुर्थी होती आज. हो का, बरं बरं. लाईक डन करा पटापटा पटापटा. रामनगरमध्ये कुठं? रामनगर मल डॉक्टरच्या दवाखान्यापाशी.
हम्म
मल डॉक्टर आहे ना, त्याच्या दवाखान्याच्या बाजूला, टेलरच्या बाजूला.
टेलरच्या बाजूला.
डीपी बघा मावशी माझी. बघितली व माय.
बघितली बघितली ना, बघितली मस्त.
ते म्हणते डीपी बघा काय आहे तर.
हो ना, ज्ञानेश्वर माऊलीचा फोटो आहे पाठीमागं.
थांब पाहतो थांब, मी पाहिलीच नाही. हो व मस्त आहे. तो तुझा भाऊ आहे का?
हे तर मला आळंदीच दिसते.
आळंदीले गेलती काय तू? आळंदीले कोमल? दुकान का बरं चेंज केलं आता परत?
नाही नाही, तेच ते विचारत आहेत.
नाही नाही, तेच दुकान. अकरा नंबर बन लाईक केली, डबल करू का? नाही नाही नाही. काय जय शिवराय सरांताई, जय शिवराय.
ओरे बापा बापा बापा, काँग्रेचुलेशन काँग्रॅच्युलेशन.
संभाजी दादा आहे, माझा नवरा आहे. ओ my, खरंच काय? कधी झालं? हट माय, सांगितलं बी नाही. तू याले गेलती काय आळंदीले कोमल? लगन झालं तर सांगितलं नाही माय.
नमस्कार नमस्कार.
हट्ट माय, बोलावलं बी नाही व माय कोमल.
यादव कुमार शिंदे दादा, आपका बहुत बहुत स्वागत है हमारे लाइफ में.
मस्त आहे कोमल.
आपण आल्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन.
त्या घरचं पाहुणा मस्त आहे व.
कोमल.
सुपर चॅट केला की- अरे नाही, दिसून नाही राहिलं ते तर. मंगाशी तुम्ही केलं तर ते आलं नाही, ते तुम्हालाच परत येते. स्वप्नील दादा, ते तुम्हालाच परत येते ते.
मला वाटलं कोमलचे भाऊच आहे, त्यापेक्षा मस्त आहे कोमल दिसाले.
मस्त मस्त. ब्युटिफुल.
मस्त आहे, ब्युटीफुल आहे कोमल.
एकच नंबर जोडी.
हो हो, माऊलीच्या दर्शनाला गेलती ते, बरोबर आहे.
हम्म.
माऊलीच्या मंदिरातलाच फोटो आहे तो माय, ओळखला आम्ही.
बारा वर्ष आम्ही तर तिथंच होतो बापा.
शिंदे दादा नमस्कार. हो शिंदे दादा, जेवण झालं का शिंदे दादा? स्वागत आहे शिंदे दादा तुमचं.
बोला शिंदे दादा.
जेवण झालं काय? झालं झालं गजानन दादा.
काय काय सेवा करू आपली?
हो ना माय, कोणाला सांगता नाही आलं ना काऊन? मला बोलवायचं होतं व माय, हट माय, मला नाही बोलावलं.
म्हणजे लग्न पण केलं काय?
झालं ते लगन.
लग्न झालं? अरे बापरे.
हाव ना, लग्न झालं ना.
मग आळंदीला आहे का काय राहिले?
बेस्ट फ्रेंड खवा के गायत्री, हॅलो, नमस्कार.
कोमल, तू आळंदीला आहे का मग राहायला?
बेस्ट फ्रेंड बोल. माय काय चाललंय माय? नमस्कार. काहीच नाही, लाईव्ह चाललंय माय.
अरे बापरे.
भाऊ माय न भाऊ नाही. बरं बरं बरं, आ, सांगितलं बरं झालं माय. मला वाटलं भाऊ आहे, तुझ्या सारखाच दिसते म्हणून मला वाटलं भाऊच आहे.
नाही आम्हाला आम्हाला का नाही.
लाईक किती झाले आता? आता बारा. कुठून अ, बोलता ताई? मी अकोल्यावरून. जय भीम, जय शिवराय. हो ताई साहेब, जेवण झालं. काय जेवले आज? माधव दादा कुठं हरपले? मला वाटलं पहिले एक दरवाजा होता, नंतर चेंज केलं, मग दोन दरवाजे घेतले. मला वाटलं आता तीन. नाही नाही नाही, तेच आहे दोन दरवाजे. हो, झालं लग्न. हो का? मग आळंदीला राहती की गावावर राहती?
आळंदीलाच राहते का मग तू?
हाय संभाजी दादा, नमस्कार. हो माय, नमस्कार.
मग आळंदीला राहत असेल तर आम्हाला यायला बरं होते माय.
आता वीस रुपये चाट केलं, दिसलं नाही पण मग मला दिसून काऊन नाही राहिलं कानिफनाथ दादा?
आमचं नाही ना, ते झालंच नाही.
दिसायला पाहिजे. तुमच्या तुमच्या ह्याच्यातून झालं नाही ते.
झालं नाही ते याच्याकडून.
तुमच्या जोगाची जोडी एक नंबर आहे.
ते तुम्हाला रिटर्न येतात म्हणा कानिफनाथ दादा.
हो का? Thank you. हिंगोलीला आहे राहायला, पुण्याला फिरायला गेलती. हा हा हा, द्यावं मला पाणी. बरं झालं मग आळंदीच्या दर्शनाला, आळंदीले माऊलीच्या दर्शनाला गेलती तू, मस्त झालं. आळंदीले अजून एक गजानन महाराजचं मंदिर होतं, तिथं पण जायचं होतं कोमल. गजानन महाराजच्या मंदिरात गेलती काय तू?
गेली असेल ना.
हिंगोलीला आहे राहायला, पुण्याला फिरायला गेलती. हो ना हो ना. अं, देहूले देहूले गेली होती काय मग? रस प्यायला ये म्हणलं माय. साताऱ्याचा राजा लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद दादा. ताईसाहेब, माझं काम झालंच नाही अजून. काळजी घ्या, फक्त बोलून फायदा नाही, कामे झाले पाहिजे ना ताई. क्षमा करा ताई. मला समजलं नाही हो शिंदे दादा, काय म्हणून राहिले तर.
ते म्हणून राहिले टिशी टिशी.
हां, टिशी का?
हम्म.
टिशी का हो शिंदे दादा? काय माय त्या शाळेतच जाणं जाणंच नाही होऊन राहिलं. काय सांगू तुम्हाला शिंदे दादा, मग ज्यावेळेस माया दुकानात असती त्यावेळेस माझ्या डोक्यातच येत नाही. काय करू, भुलून जातो मी. नमस्ते, व्हिडिओ बघा. बरं बरं. माझा दादा कुठे गेले आज काय माहीत ना. हो, सर्वाकडे फि गेलती फिरायला. मस्त मस्त. मी पण फिरलेली आहे तिकडे. देहू, आळंदी, भंडारा डोंगर सगळंच फिरलेली आहे तिकडचं. आलो माय मी. जेवण झालं का माय तुमचं? झालं हो माय. शिंदे दादा बारामतीकर, बोला बोला. माझं काम विसरले तुम्ही. लवकर द्या टी सी काढून. आता उद्या आहे का चालू?
उद्या जाईन मी आता शिंदे दादा. मला सकाळी आठवण द्या तुम्ही. मग सकाळी आठवण राहत नाही, मी भुलून जातो. असंच होते मग काय माहिती. तशीच तर भुलक लय भुल भुलतो मी. कोणत्याही गोष्टी माझ्या लक्षात राहत नाही, दुकानात गेल्यावर भुलून जातो असं आहे ते. रात्री जे लक्षात राहील आणि सकाळी भुलून जातो मग. म्हणून मग माया की नाही दुकानात गेल्यावर ध्यानात यायला पाहिजे. यायच्याही येत नाही ध्यानात ना, मायाही येत नाही. काय करा माय, घोर आहे सगळा. हट माय. शिंदे दादा लवकर द्या टी टिशी काढून. <laughs> देते देते उद्या. कोमलताईंना सबस्क्राईब करायचं सांगा मला. कोमलताई, कानिफनाथ दादाले सबस्क्राईब करवो माय. अं, सुरेश दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आलेच आहात तर लाईव्हला लाईक करायला विसरू नका. सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. सुपर चॅट, सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. रोज थंड असते पाणी, आज थंड नाही.
ते रोज फ्रीज मधलं असते, त्याच्यात माठातलं असते, आज सगळं गरम गरम करून
माधव पाहुण्याचे आज नियोजन बिघडले. संध्याकाळी पा पाणी आले, लाईट गेली व ना नवीन कपाट घेतले तर अंधारात ते कपाट घरात घेतले, त्यामुळे माधव पाहुणे गायब आहेत.
घर राहिलं बांधायचं आणि नवीन कपाट घेतलं ना आता मग ते इकडच्या तिकडे आणि तिकडच्या इकडे काही समजत नाही बा.
कपाटच घेतलं बाई याईनं. किती पसारा करसान बापा म्हणा. घर बांधायचं होतं मग कपाट घ्यायचं होतं.
हा, डायरेक्ट पूर्ण फर्निचर एक खट्टा. मला काही समजून नाही राहिलं बा.
काय घोर आहे माय माधव दादाचं, काही समजून नाही राहिलं.
मला काही समजून नाही राहिलं बा, घडीत काय तर घडीत काय.
घडीत काय तर घडीत काय करून राहिले. पहिले घर बांधायचं होतं, मग घ्यायचं होतं कपाट. काय घोर आहे माय खरंच. या रे, घर पण बांधतील ते. हो ना, बांधू द्या, असं काही नाही, पण नंतर घ्यायचं होतं म्हटलं मग नवीन घर बांधल्यानंतर. नवीन घर, नवीन कपाट.
हा.
तुमची भाषा साताराकर आहे का? नाही, विदर्भाची आहे आमची. विदर्भ, महाराष्ट्र, अकोला. ए दोस्ती हम नहीं.
आम्ही तर म्हणतो बापा टीव्ही, फ्रीज, कूलर सगळंच घ्या.
विठ्ठलदास दादा हाय. अजून चार लाख यायचे आहे अं, त्यांचे, म्हणून लांबच घर बांधणे. लांबलं काय घर बांधायचं असं आहे का ते? बरं बरं बरं, चालते, काही हरकत नाही. बांधा म्हणा, पण एकदा तर चांगलंच घ्या बांधून. जाय तिकडे, टेन्शन राहत नाही. अं, शिंदे दादा सारखं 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 सारखं. घर कसं आहे, एकदाच होते बापा. आम्ही त्याच्यासाठी हात नाही घालून राहिलो. घर बांधणं हे एकदाच होते, परत होत नाही.
हो ताई हो. घर लय बेकार काम आहे. वस्तू तरी आपण आता घेतली ना तर वस्तू दुसरी घेऊ शकतो, पण घराचं असं आहे, एक वेळ बांधलं ना तर परत आपण ते घर मोडून तोडून बांधू शकत नाही. घराचा असा प्रॉब्लेम आहे. घर बांधायचं तर मग एकदाच बांधायचं, ते पण चांगलंच, टेन्शन राहत नाही बापा. असा घोर आहे.
मग काय काय गाय पतली झाली का मग?
जेवण काय केले तुम्ही आज? पत्तागोबीची भाजी, पोळी, पत्तागोबी. जेवण. अरे बापरे, नमस्कार हो माधव दादा, नमस्कार नमस्कार. झालं का हो बा जेवण? झालं झालं आमचं जेवण. तुमचं झालं का माधव दादा जेवण? काय जेवले आज? लाईक डन करा रे सगळ्यांनी, लय स्लो चालू आहे. पट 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 लाईक करा सगळ्यांनी. चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. बरी आहे का तू?
मग घमेंडी लस्सी जे फोटो पाठवला होता मग माझा.
नाही ना, माझ्या लक्ष बी नाही. त्या बाया होत्या बसेल, माझ्या काही फोटो काढला नाही. आम्ही घमेंडी लस्सी घेतली पण फोटो काढायचाच लक्ष नाही राहिलं. हट माय, इकडे बोला ना.
मला एका
हट माय, बोला ना, तिकडेच तर बोलू राहिली मी. तुम्हीच तर बोलून नाही राहिलं कोणी. बोला पटापट पटापट सगळ्यांनी, लवकर लवकर. मला येऊ राहिली झोप आज. घमेंडी लस्सी लई खाल्ली मी ना आज. घमेंडी लस्सी खाल्ली तर मला झोप येऊ राहिली.
त्याला सरळ कर बरं, त्याचं मुलगा काय करत मान त्याची.
ये घमेंडी लस्सी खाई है हमने, घमेंडी लस्सी.
हा.
जय भीमताई, जय भीम हो. ज्ञानेश्वर दादा, झालं का जेवण दादा? तुम्ही आज घमेंडी लस्सी घेतली पण फोटो फोटो पा काढायचं लक्षच नाही, फोटोच नाही काढला म्या. या पोरगा होता संग, त्या पोराले ते लस्सी दिली त्याच्या हातात, तर तो ग्लासमधून सांडून राहिला होता. आणि कायचं मग त्या पोरीले द्या हे करून, त्या पोराला द्या ते हे करून, मग काही काढला नाही मी फोटो. मोबाईल काढा, सगळे हात खराब होईल होते. काय होय. तुमच्या बापून बी खाल्ली घमेंडी ज्यूस पेला तुमच्या बापून. खोटे नका बोलू.
मी ना यक्कल कोंडा पेला, यक्कल कोंडा,
एकल कोंड्या पेला, पण घरी आणून ज्यूस पेले ते.
यक्कल कोंडा ज्यूस पेला मी ना.
आज नवरा बायकोचा बघितला का फोटो? हा हा, तो बघितला मी.
अरे बा, खैसाटून असते तिथं.
घमेंडी लस्सीचा. हा हा, तटी खैशातून काम आहे बापा.
तर ती काही हो, तर ती काही वांदा आहे काय?
तटी काही वांदा आहे का?
अहं. काय टेन्शन फ्री, खाओ पिओ ऐश करो.
काही टेन्शन नाही बापा तटी. खाओ और पिओ ऐश करो. पाहिला पाहिला माय नवरा बायकोचा फोटो.
जिंदगी है चार दिन की.
जिंदगी चार दिन की है लेकिन ऐश करो. घमेंडी लस्सीची खासियत तीच तर आहे. घमेंडीचा ग्लास हातात आला की माणसाले घमेंड येते, म्हणून तर तिले घमेंडी लस्सी म्हणतात.
हो, कोणते?
म्हणून तर म्या घमेंडी लस्सीचा फोटो नाही पाठवला.
पण आम्हाला पेढे नाही आले त्या कपाटाचे.
कपाटाचे पेढे कुठे गेले मग? पेढे कपाट आलं घरात तर कपाटाचे पेढे.
नाही नाही, आले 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 आले, मंगाशी आले पेढे. तुम्ही ते पाठवले, तुम्ही होते का ते पार्सल पाठवणार आहे? आले आले आले.
पेढे आणायला डायरेक्ट घरपोच आले पेढे.
दोन दिवसाची जिंदगी आहे, टेन्शन घेऊन काय करायचं?
दोन दिवसाची जिंदगी आहे, टेन्शन घेऊन काम करता. बरोबर आहे बाप्पा.
मग एक लाख चौवेचाळीस हजारात सगळं फर्निचर नव्हतं घेऊन आला का? Sofa, dining Table, दिवाण, टी व्ही, फ्रीज, एसी सगळंच.
Good night. पेढे माझ्याकडे आहे ताई. मग काही भेटतात पेढे? काही भेटतील पेढे? पाहिजे म्हणजे पाहिजे बाप्पा.
नाही बा, शिंदे दादा जर चॉकलेट लय भारी असतात.
येताना घेऊन येतो पेढे. तुम्ही कधी येता बा? काही येत ना तुम्ही.
तुमच्याजवळ ते
तुमच्याजवळ चॉकलेट लय आहेत.
लय खतरनाक खतरनाक आहे.
खतरनाक खतरनाक चॉकलेट आहे शिंदे दादा तुमच्याजवळ बाप्पा. लय चॉकलेट घेऊन येता. नुसतं चॉकलेट खिशात भरू भरू हिंडता तुम्ही.
कच्ची कैरी, अजून काय रे?
कच्ची कैरी, पक्की कैरी, मँगो.
आणि अरे खरबुजा
पेढे पाठवतो मग. बरं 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 बरं. Good night.
कपाटात ठेवले.
कपाटात ठेवले पेढे. हो माय, कपाटात ठेवले का माय? दोन दिवसाची जिंदगी आहे तर मग लोक शंभर वर्ष कसे जगतात? काय नाही, ते नावाले आहे फक्त.
काय माहित. हं.
नाही हो ताई, हा माझा पाहुणा ऐकत नाही ना. काय झालं कोणास ठाऊक.
एखाद्या चांगल्या डॉक्टर न्या बा तुम्ही.
एखाद्या चांगल्या डॉक्टर जवळ घेऊन जा. चांगल्या.
मला तसंच वाटू राहिलं.
हम्म, घेऊन जा बरं तुम्ही पाहुणेले.
काहीतरी काहीतरी हिंदान बळकलं द्यायचं.
त्याचं हिंदान बयकलं काहीतरी.
हम्म. आता ते सारखे सारखे अर्ध्या टिनाच्या खोलीतही नाही चालले. अर्ध्या टिनाच्या खोलीत गेले असते तर मोकळे झाले असते ते जराशे.
ते मोकळे नाही हुरायले ना. एक दिवस जन्माला यायचं, एक दिवस जायचं, असे दोन दिवस असतात हो. मग आपली मग आपली हाऊस काय सोडायची?
हा, बरोबर.
म्हणून जे आहे ना ते उद्याचा विचार नाही करायचा. आज आपल्याला भेटते ना बस, ऐश करून घ्यायची, जाय तिकडे. उद्याचा विचार करून काय भेटते?
लाईक डन करा सगळ्यांनी. कानात डोल नकात नथ नथीला खडा एक नंबर शोभून दिसते ताई दाजीचा जोडा. Thank you Krishna दादा, धन्यवाद.
धन्यवाद.
झालं का जेवण? पण तरी हा पाहुणा यायचं नाव घेत नाही हो ताई साहेब. आता काय करा बाबा मग, काय सांगू आता मी, सांगा तुम्हाला. मी तर काही सांगू नाही शकत बा आता, जाऊ द्या. मी माया जीव बी हारला आता. कुठे जायचं कुठंच नाही माय. जेवण झालं का ताई? झालं. Hello, how are you? I am fine. आम्ही मस्त आहे. तुम्ही कसे आहे भारत दादा सांगा. कुठून आहे तुझं गाव ताई? माझं गाव अकोला, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, विदर्भमधून आहे मी दादा. अशोक मोरे दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालंय का जेवण वगैरे तुमचं? लाईक डन करत चला सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून. हाय ताई, हाय कोमल, कमल, हाय कमल दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. हो हो का, बरं बरं बरं. कमल सिटा घेऊन आ?
सात लाईव्ह घेऊन राहिले.
माय
हम्म.
फुलात जाई सिटी साई, लाखात एक माझी ताई. Thank you Krishna दादा, धन्यवाद धन्यवाद, खूप खूप आभार. मंडळ आभारी आहे तुमचे कृष्णा दादा.
पाय बरं कसं बनवलं मस्त आहे.
कसं कुठून घेतलं हो बनवून तिनं?
कोणाला मागितलं असेल, पैसे दिले असतील बनवून.
हम्म, असं बनवून घ्या लागते आपल्याला.
हम्म.
मस्त लेकराचे फोटो टाकले या बाटी आणि काय किती मस्त बनवून घेतलं. अकोल्यात लय जण आहेत ना ओळखीचे,
पाहिती आहेत ना ओळखी फैकीचं नाही, पैसे देऊन नेट कॅफेवाला बनवून देत नाही का रे?
मग घ्या लागते बनवून आपल्याला.
हम्म.
लाईक डन करा रे बा सगळ्यांनी पटपट पटपट. कुठं गेले हे शिंदे दादा, माधव दादा? झाले गायब, राहू द्या, मी बंदच करून टाकतो लाईव्ह. काय कोणी बोलत नाही, काही नाही काही नाही, बसायला नाही पुरत, डोक्याला ताप.
आता राम राम नाही करत बुवा, काय बोलतो तुम्ही, सॉरी.
नाही नाही, असं काही नाही हो. मांदेकर दादा, राम राम करा, राम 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 करतो ना बा.
म्हणजे काय झालं हो बा गणेश दादा? ते तुम्हाला असं म्हणलं होतं हो माय, ते ए शायन्या बया माणसाले कुठं राम राम घालतात का, ते गाणं आहे.
हा, ते मजाक मजाक केली होती.
मजाक मध्ये गाणं म्हणलं मी तुम्हाला, ए शान्या बाई माणसाला कुठं राम राम घालतात का, ते गाणं आहे ना.
ते गोंधळ आहे तो जागरण गोंधळ खंडोबाचा.
हा, खंडोबाचा जागरण गोंधळ आहे, त्याच्यावर व्हिडिओ बी काढलेले आहेत मी. म्हणून तुम्हाला म्हणलं होतं ए शान्या, मग तुम्हाला म्हणलं बी होतं बा कॉमेडी केली म्हणून.
हम्म.
काय माय हट माय.
अरे जेवण झालं का मांडेकर दादा? हो गणेश दादा.
गणेश दादा, गणेश दादा हो,
काय मग तुम्ही आमच्या गावाचे सोयरे माणसं राजा मग तर.
गणेश दादा हो. मजाक केलती हो बा तुमची. नाही उपास आहे हो का माय? बरं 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 बरं. फराळाचं केलं का मग? तुमचे जेवण झाले का हो? झाले झाले हो कृष्णा दादा.
तो.
लाईक डन करा पटापट. ज्यांचं लाईक बाकी आहे त्यांनी स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला जे न्यू आहे त्यांनी सब करा. बोला पटापट, लाईक करा. झाला एकच मिनटं लाईव्ह आहे, एका मिनिटात लाईव्ह बंद होणार आहे. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चला पटकन लाईव्ह बंद होणार आहे आपला. बाय बाय सगळ्यांना, भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये दुपारी दोनच्या. तर सगळ्यांनी दुपारी दोन वाजता लाईव्हला ये जा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.